The Daily Update News.
Yavatmal जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यात शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचा मोठा फसवणूक घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात पांढरकवडा, चोपण, वसंतनगर, शिवनी, वाघोली, जरंग आणि इतर गावांच्या शेकडो सुशिक्षित बेरोजगार तरुणांना लक्ष्य करण्यात आले. त्यांना मनरेगामध्ये काम मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांची फसवणूक करण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष संतोष बोरले यांनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली असून तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. घटनेनुसार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बँक ऑफ महाराष्ट्र पांढरकवडा या शाखेत या तरुणांची बँक खाते उघडण्यात आले. खात्याचे U P I I D, A T M card आणि इंटरनेट बँकिंगचे संपूर्ण व्यवहार फसवणूक करणाऱ्यांनी स्वतःकडे घेतले. त्यानंतर देशातील विविध राज्यांमधून त्या खात्यांमध्ये कोट्यवधी रुपये जमा करून काढण्यात आले. खातेधारकांना कोणतीही माहिती न देता परस्पर हे व्यवहार झाले आहेत. या गंभीर प्रकरणामुळे अनेक निर्दोष तरुणांवर सायबर गुन्हे दाखल झाले असून त्यांची बँक खाती बंद करण्यात आली आहे. तसेच आयकर विभागाकडूनही भविष्यात कारवाई होण्याची भीती त्यांना आहे. या फसवणुकीत बँक ऑफ महाराष्ट्र पांढरकवडा शाखेच्या व्यवस्थापकांचाही सहभाग असण्याची शक्यता बोरले यांनी वर्तवली आहे. संतोष बोरले यांनी पोलीस अधीक्षकांना विनंती केली आहे की या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून मुख्य सूत्रधारांवर कठोर कारवाई करावी. तसेच या निर्दोष बेरोजगार तरुणांवरील सायबर गुन्हे आणि इतर कोणतीही कारवाई थांबवून त्यांची खाती त्यांची बँक खाती पुन्हा सुरू करण्यात यावीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.